सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे तो म्हणजे एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांची जी गरोदर माता आहे त्या त्यां पोषण ट्रॅकरमध्ये तिची नोंद होत नाही आहे. परंतु आणि तुमच्यापैकीही काही जणांना असा प्रॉब्लेम आला असेल की तुम्ही एखादा तुमचा लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये वारंवार भरत आहात, परंतु तो दिसतच नाही आहे पोषण ट्रॅकरमध्ये. तर अशा ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर ही तुमची समस्या नक्कीच दूर होईल आणि तुमचा लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये तुम्हाला दिसायला लागेल. परंतु त्यासाठी देखील एक अडचण आहे, ती म्हणजे जर तुमच्या मातेचं किंवा एखाद्या बालकाचं जर आधार तुम्ही त्या बालकाने किंवा त्या ज्या व्यक्तीचं तुम्ही आधार डेटा भरणार आहात त्यांनी जर अपडेट केला असेल, म्हणजे एखाद्या बालकाचं झिरो ते सहा वर्षापर्यंत एखादं बालक आहे, त्याचा आधारमध्ये काही चूक झाली असेल, म्हणजे नावामध्ये मिस्टेक असेल, जन्मतारखेमध्ये चूक झालेली असेल, तर ते दुरुस्त करण्यासाठी जर ते आधार एखादं त्या पालकांनी अपडेट केला असेल तर नवीन आधार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मात्र अशा बालकाची नोंद तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये त्या आधारनुसार करू शकणार नाहीत. आणि एखादी जर माता तुमची असेल, गरोदर किंवा स्तनदा माता, तिचं जर आधार चेंज करा चेंज करायचं असेल, म्हणजे नाव जर माहेरचं हे करून सासरचं नाव तिला लावायचं असेल आधारला आणि त्याने ते अपडेटची प्रक्रिया केली असेल तर देखील नवीन आधार जनरेट झालेलं नसेल किंवा प्रो प्रोसेसमध्ये असेल त्यांचा आधार, तेव्हा मात्र त्या मातेची दोन्हीही नावाने तुम्ही नोंद पोषण ट्रॅकरमध्ये करू शकणार नाहीत. परंतु जर आधार व्यवस्थित आहे, आधार अपडेट आहे, परंतु तरीही देखील त्या लाभार्थ्याची जर नोंद पोषण ट्रॅकरमध्ये होत नसेल तर अशा ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. तर जर तुम्हाला खात्री आहे तुमच्या लाभार्थीचा आधार अपडेटमध्ये नाही आहे आणि तरी देखील तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये तुम्ही वारंवार तो लाभार्थी तुमचा भरत आहात, परंतु त्या लाभार्थ्याची नोंद तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये होत नाही, तर काय करायचं पहा, मी तुम्हाला आता सांगते. आणि सांगण्या अगोदरच मी सांगते की हे जे मी केलेली आहे प्रक्रिया माझ्या मो ॲपमध्ये, तर मी सुरुवातीला करून पाहिलं आहे हे. जेव्हा माझ्या देखील लाभार्थ्याची नोंद माझ्या पोषण ट्रॅकरमध्ये होत नव्हती तेव्हा मी सुरुवातीला ही ट्रिक वापर केला आहे स्वतः, आणि त्या मातेचं पोषण ट्रॅकरमध्ये नाव दिसल्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे मी वापर केल्याशिवाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती ट्रिक सांगत नाही आहे. त्यामुळे तुम्ही खात्रीशीर याचा वापर करू शकता, परंतु प्रॉब्लेम तोच असेल तर तुमचा प्रॉब्लेम सोल्व हो सॉल्व होईल. तर तुम्ही वापर करून पहा सुरुवातीला, जर तुमचा प्रॉब्लेम क्लिअर होत आहे का ते पाहू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, जर तुमची नोंदच होत नसेल तर तुम्हाला काय जायचं करायचं आहे, आणखी किंवा मोर जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर पहा अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं, ह्याच्यामध्ये हे पर्याय तुम्हाला दिसतील तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे दिसत आहे.
समस्या मांडा. तर या समस्या मांडा या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. मी तुम्हाला जाऊन दाखवते काय होतं आणि काय इथं पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं तुम्हाला, या समस्या मांडावरती जाऊया आपण. या समस्या मांडावरती गेल्यानंतर पहा काय होतं. त्याच्यामध्ये गेल्यानंतर काही वेळेस तुमचं नाव इथं दिसणार नाही, परंतु तुम्ही ते पेज बॅकला जावा, आणखीन पुन्हा ओपन करा. तर त्यावेळेस काय होतं, तर इथं तुमचं ॲटोमॅटिक नाव येतं, इथं तुमचा मेल I D येतो, इथं तुमचा मोबाईल नंबर येतो, जो की पोषण ट्रॅकरमध्ये तुमचा भरलेला आहे. तर ही माहिती तुमची येणार आहे. म्हणजे हे तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही, काही वेळेस येत नाही, तर तुम्ही बॅकला जाऊन पुन्हा ती पेज ओपन केलं तर तुमची ही माहिती येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं दिसत आहे पुढचं तो म्हणजे विषय. तर या विषयामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, वरचं ज्या विषय मांडायचा आहे तो पन्नास अक्षरामध्ये तुम्हाला इथं विषय मांडायचा आहे. तर पहा इथं तुम्ही अशा प्रकारे टच केल्यानंतर तुमच्यासमोर असे कीपॅड तुमचं येणार आहे मोबाईलचं. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं लिहायचं आहे की जे तुमचं असेल लाभार्थी लिहू शकता किंवा तुम्ही वयोगटानुसार सुद्धा इथं तुम्ही लिहू शकता, किंवा तुम्ही अशी देखील समस्या लिहिली, तुम्ही सरळ अशी समस्या लिहा की पोषण ट्रॅकरमध्ये नवीन लाभार्थी नोंद होत नाही आहे, वरी वरच्या इथं तुम्ही असं लिहा पन्नास अक्षरामध्ये. आणि त्यानंतर जो खालचा जो आहे इथं स्पेस, तर याच्यामध्ये देखील तुम्हाला कंपल्सरी समस्या लिहावी लागते. तर इथं देखील तुम्हाला वरीलच वाक्य उचलून तुम्ही टाकू शकता की, आणि इथं जास्त अक्षरांमध्ये तुम्हाला समस्या मांडायचा आहे. तर तुम्ही इथं तुमचा वयोगट किंवा असं देखील लिहू शकता की पोषण ट्रॅकरमध्ये गरोदर माता शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांची किंवा मातेची नोंद होत नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं समस्या मांडायची आहे. तर ही समस्या तुम्ही या दिलेल्या शब्दांमध्येच फक्त मांडू शकता. तर तुम्हाला शब्द कमी पडणार नाही आहेत, कारण समस्या आपली थोड्याशा शब्दामध्ये मांडून होणार आहे. ही समस्या तुम्ही मांडल्यानंतर हे या दोन्ही ठिकाणी टाईप केल्यानंतर समाविष्ट करा, हे जे आहे ऑप्शन तुमचं ओपन होईल. या समाविष्ट करावरती तुम्हाला जायचं आहे. समाविष्ट समस्या केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज येईल की तुमची समस्या नोंदवली आहे आणि एक कोड येतो, त्याची पण तुम्हाला आवश्यकता लागणार नाही आहे. त्या तो जरी नाही तुम्ही सेव्ह केला तरी काही अडचण येणार नाही. फक्त तुम्ही कन्फर्म करा की तुम्हाला मेसेज आला आहे का की तुमची समस्या नोंदवण्यात आली आहे. तर अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येऊन जाईल. आल्यानंतर तुम्ही पुन्हा बॅकला जाऊन थोडा वेळ थांबू शकता किंवा लगेच जर तुम्ही कंटिन्यू केलं तरी तुमची ही समस्या नक्कीच दूर होईल आणि तुम्हा तुम्हाला ज्या मातेची किंवा ज्या बालकाची नोंद पोषण ट्रॅकरमध्ये करायची आहे ते तुम्ही थोड्या वेळाने करून पहा आणि त्यानंतर जर तोच प्रॉब्लेम असेल पोषण ट्रॅकरचा ॲपचा तर मात्र तुमच्या बालकाची किंवा मातेची नोंद निश्चित होईल. आणि जरी नाही झाली तरी तुम्ही आणखीन एक वेळेस हा ही समस्या मांडा आणि तुम्ही पुन्हा प्रयत्न करा तुमच्या लाभार्थीचं नोंदणी करायचं. तर माझ्या तर लाभार्थ्याची अशा प्रकारे नोंद झाली आहे, तर तुमच्या देखील होऊ शकते. तर या पर्यायाचा तुम्ही वापर करून पहा, निश्चित तुमची ही अडचण दूर होईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.